नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सव्वीसशे शहात्तर, सर्वसंद्र सत्तावीसशे तेरा, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाराशे ऐंशी, सर्वसंद्र बत्तीसशे बावीस, जास्तीत जास्त छत्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक दोन क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे एक, जास्तीत जास्त सव्वीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक सात क्विंटलची, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार, सरसंद्र सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक सहा क्विंटलची, कमीत कमी तेहतीसशे शहात्तर, सरसंद्र चार हजार पाचशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार बावन्न, सरसंद्र चार हजार बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार दोनशे पासष्ट, जास्तीत जास्त सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी सात हजार, सरसंद्र आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अठरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.